स्वागत करायचं. जे शेतकरी बांधव आत्ता या ठिकाणी म्हणजे काही शेतकरी पन्नास किलोमीटर, वीस किलोमीटर, तीस, शंभर किलोमीटरवरून लांबून आलेले आहेत, तर नक्कीच आपण जो निर्णय घेतलेला आहे हा निर्णय तुमच्या जीवनातील म्हणजे तुम्ही जे कुठले निर्णय घेतले असतील जीवनामध्ये आणि जे खूप सक्सेस झालेले असतील त्यापैकी हा एक निर्णय आहे आज या ठिकाणी उपस्थित राहण्याचा. ते का बरं मी सांगतो तुम्हाला. बघा, हे जे तंत्रज्ञान आहे या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून असे भरपूर शेतकरी बांधव आहेत ज्यांनी आपल्या जीवनामध्ये खूप मोठे यश मिळवलेले आहे. आता शेतीमध्ये शेती म्हटलं की काबाड कष्ट आले, बरोबर? हॅलो, समस्या आल्या, बरोबर? आणि मग या सगळ्या समस्यांना तोंड द्यायचे, प्लस मग त्याच्यामध्ये यश मिळवायचे, उत्प बर बऱ्याच अशा गोष्टी आहेत ज्या गोष्टी आपल्याला त्रस्त करतात. नेमकं त्या कोणत्या कोणत्या आहेत हे पहिले आपल्याला समजायचे. मी तुम्हाला थोडक्यामध्ये एस सी टी वैदिक तंत्रज्ञानाचा हा जो दिवाळी आनंद मेळावा आहे याचा थोडासा आढावा देतो, ठीक आहे? याची रूपरेषा सांगतो. सर्वप्रथम माननीय श्री योगेश जगताप सर जे आता तुम्हाला मार्गदर्शन करत होते त्यांचं मार्गदर्शन आपल्याला मिळणार आहे. ते तुम्हाला सांगणार आहे की आपल्या शेतकऱ्याच्या जीवनामध्ये किती समस्या येतात, शेतीमध्ये त्यांना आव्हानं काय काय आहेत आणि कुठल्या आव्हानांना शेतकऱ्यांना सामोरं जायला लागतं. आता बघा, सगळ्यांना माहिती आहे, परंतु आपल्याला माहिती हो, परंतु कधी डोळ्यासमोर आले नाही, आपण त्याचं कधी गणित केलं नाही, आपण कधी ते समजून घेतले नाही. अशा असे भरपूर प्रकारचे आव्हानं आपल्यासमोर आहेत, ते त्यांना आज आपल्याला उजाळा मिळणार आहे. म्हणजे नेमकं आपलं होतंय काय आणि चुकतंय काय याच्याबद्दल आपल्याला समजून घ्यायचं आणि ते नक्कीच तुम्ही समजून घेतल्यानंतर तुम्हाला क्लिक होईल, नाही आपण इथं चुकतोय, आपण इथे मागं पडतोय, आपण एवढा जीव काढतो, आपण एवढं मेहनत करतो, मग आपण परत आहे त्याच ठिकाणी का बरं येतो? Round round and stop, round round and stop, असंच होऊ राहिले. खरं आहे का खोटं आहे? म्हणजे मागचा खड्डा बुजवायला गेला का पुढचा खड्डा आहेच? खरं का खोटं? हॅलो, आता हे काय आहे? चर्चासत्र. तर चर्चासत्र म्हणजे काय? चर्चासत्राच्या नावातच काय आहे? चर्चा. मग जर तुम्ही बोलले नाही तर चालेल का? सांगा बरं. आपल्याला चर्चा करायची. बघा, एक बात म्हणजे एका साईडने नाही फक्त, म्हणजे हे लेक्चर नाही आहे फक्त आम्ही बोलणार तुम्ही ऐकणार असं नाही, आपल्याला सर्वांमध्ये चर्चा करायची आहे आणि ह्या चर्चेमधून अनेक प्रश्न सुटणार आहेत, बरोबर की नाही? म्हणून चर्चा झाली पाहिजे मित्र. जेवढी चर्चा होईल तेवढं चर्चासत्र सुंदर होईल. ओके? म्हणून तुम्ही प्रतिसाद द्या, तुम्ही पण बोला, तुम्ही जेवढे बोलाल तेवढे प्रश्न तुमचे सुटतील. तुम्ही जेवढे गप्प बसून राहाल, तुम्ही जेवढे शांत राहाल तेवढे तुमचे प्रश्न तसेच राहतील आणि घरून घरी घेऊन जायला लागतील आहे तसेच. आपण चर्चासत्र का बरं घेतो? कारण